नमस्कार मित्रांनो, घरकुल योजनेसंदर्भात एक महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, घरकुल योजनेअंतर्गत संदर्भात आता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तुम्हाला मोबाईलद्वारे सेल्फ सर्वे करण्यासाठी अजून 15 दिवसांची मुदतवाढ ही सरकारद्वारे जाहीर करण्यात या ठिकाणी आलेली आहे. या संदर्भातील काय माहिती, काय अपडेट आहे या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, राज्य शासनाद्वारे या संदर्भात असे इथे महत्त्वाचे असे परिपत्रक हे जाहीर करण्यात आलेले आहेत. तर तुम्ही इथे बघू शकतात. या परिपत्रकामध्ये तुम्ही याची सविस्तर माहिती जी आहे ते तुम्ही इथे वाचून घ्या, वाचू शकता तिथे तुम्ही. तर याचे मी डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक देतो, तिथे जाऊन तुम्ही हे परिपत्रक पूर्ण बघून घ्या. तर मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकतात 15 मे ही सेल्फ सर्वे करण्यासाठी शेवटची तारीख होती. परंतु मित्रांनो, यामध्ये आता वाढ इथे करण्यात आलेली आहे. मुदतवाढ जी आहे ती इथे करण्यात आलेली आहे. ती मुदतवाढ 31 मे ही सेल्फ सर्वेसाठी ही शेवटची तारीख इथे देण्यात आलेली आहे, वाढवण्यात आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, ज्यांनी घरकुलासाठी सेल्फ सर्वे केलेला नाही आहे अशांना आता एक संधी ही देण्यात आलेली आहे. राज्यातील बऱ्याच नागरिकांनी सेल्फ सर्वेसाठी अर्ज हा केलेला नव्हता, त्यामुळे आता राज्य सरकारद्वारे याची तारीख ही वाढवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, सेल्फ सर्वे करण्यासाठी लास्टची तारीख 15 मे ही होती. तर आता मित्रांनो 31 मेपर्यंत याची इथे मुदतवाढ करण्यात आलेली आहे. तर त्यामुळे 31 मेच्या अगोदर तुम्हाला आवास प्लस या ॲपद्वारे तुमचा सेल्फ सर्वे हा करून घ्यायचा आहे. तर महत्त्वपूर्ण ही अपडेट होती. आपल्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.